विद्यापीठ शाळांमध्ये सर म्हणणं बंद करा, सर म्हणण्याऐवजी आचार्य म्हणण्याची परंपरा सुरू करावी, असे मत श्रीनाथपीठ देवनाथ मठाचे पीठाधीश्वर स्वामी जितेंद्रनाथ महाराज यांनी केली आहे. मराठी विद्यापीठांमध्ये जे प्राध्यापक किंवा प्रोफेसर राहतील त्यांना सर न म्हणता आचार्य म्हणण्याची परंपरा रूढ करावी. शाळांमध्ये सर म्हणणं बंद करा. सर म्हणजे मान्यवर, मात्र शिक्षक म्हणजे माय, शिक्षक म्हणजे बाप, शिक्षक हा गुरु आहे. सर आणि आचार्य याची तुलना केली तर आचार्य श्रेष्ठ आहे, असेही ते यावेळी म्हणाले. अकोला जिल्ह्यातील दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना अखेर दिलासा मिळालाय. दोन हजार सतरामधील छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेतून वंचित राहिलेल्या या शेतकऱ्यांना तीन महिन्यात कर्जमाफी द्या, असा ठोस आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्य सरकारला दिला आहे. विशेष म्हणजे या सर्व शेतकऱ्यांना दोन हजार सतरामध्ये अकोल्यात झालेल्या एका शासकीय कार्यक्रमात सरकारने कर्जमाफीची प्रमाणपत्र दिली होती. तत्कालीन पालकमंत्री डॉक्टर रणजित पाटलांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला होता. अकोला जिल्ह्याच्या तेल्हारा तालुक्याच्या अडगाव बुजुर्ग येथील हे शेतकरी आहेत. मात्र त्यानंतर प्रत्यक्षात दोन हजार सतरा पासून या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालेली नव्हती. शासनाकडून सातत्याने पोर्टल समस्या, तांत्रिक अडचणी अशी कारणं दिली जात होती. मात्र न्यायालयाने ही कारणं फेटाळून लावत सरकारची चांगलीच कान उघडणी केली आहे. दरम्यान बावीस डिसेंबरपर्यंत आदेशाची अंमलबजावणी झाली नाही तर जबाबदार अधिकाऱ्यांवर अवमान कारवाईचा इशारा देखील कोर्टाने दिलाय.
खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं.
रोहित पवार अलीकडेच कर्जत जामखेड मतदारसंघाच्या ग्रामसभेला गेले होते आणि तिथे सरकारी यंत्रणेवर त्यांनी जोरदार टीका केली. त्यांनी सांगितलं की अनेक कामं वेळेवर होत नाहीत, शेतकऱ्यांच्या समस्या प्रलंबित आहेत आणि प्रशासन गंभीरपणे लक्ष देत नाहीत. त्यांनी थेट अधिकाऱ्यांना बोलवत आणि ग्रामसभेतच विचारलं, सोडवणार की नाही जनतेच्या तक्रारी वेळेवर? त्यांचा हा संताप व्यक्त करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालाय. नाशिकच्या सिडको परिसरातील मध्यरात्रीच्या सुमारात मद्यधुंद तरुणीने स्टेट बँक चौकात मोठा गोंधळ घातला. या तरुणी रस्त्यावर वाद घालत होत्या आणि एकाने त्यांना हटकले असता त्यांनी त्याच व्यक्तीला मारहाण केली. त्यानंतर रस्त्यावर आरडाओरडा, ढकलाढकली आणि गोंधळ सुरूच राहिला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीतील प्रत्येक वर्षी विजेचे दर दोन टक्के ते तीन टक्के कमी होणार असल्याची माहिती दिली आहे. त्यामुळे घरगुती, औद्योगिक, व्यावसायिक आणि कृषी ग्राहकांना वीज दरात मोठी सवलत मिळणार आहे. या निर्णयामुळे दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीतील वीज ग्राहकांना दरवाढीच्या ऐवजी दर कपातील अनुभव मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्या आर्थिक बचतीत वाढ होईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे.
दोन हजार पाच पासनं दोन हजार पंचवीस पर्यंत औद्योगिक विजेचे दर हे सरासरी नऊ टक्क्यांनी वाढले आहेत. पण आता दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस मल्टी इयर टॅरिफ एमईआरसीने जे मंजूर केलंय, याच्यामध्ये आता वाढ नाही तर दरवर्षी दोन ते तीन टक्क्यांनी हे कमी होणार आहेत.